महाराष्ट्र शासनाद्वारे सुरू करण्यात आलेली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्यभरातील बऱ्याच महिलांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे. परंतु मित्रांनो, अशा बऱ्याच अपात्र महिला होत्या की ज्यांनी देखील या योजनेचा लाभ घेतलेला आहे आणि आता याचीच पडताळणी करण्यासाठी शासनाद्वारे या योजनेची KYC करण्यास सुरुवात झालेली आहे. ही KYC करत असताना महिलांना खूप मोठ्या प्रमाणावर समस्या येत आहे. सुरुवातीला OTPच येत नाही आणि OTP आला, तो व्हेरीफाय झाला तर तो व्हेरीफाय झाल्यानंतर त्यामध्ये दोन अशा प्रकारचे प्रश्न विचारलेले आहे. त्यापैकी एक असा प्रश्न आहे की जो सर्व महिलांना गोंधळामध्ये घालत आहे, गोंधळामध्ये टाकत आहे. कारण या प्रश्नाचं उत्तर नेमके होयमध्ये द्यावे की नाहीमध्ये द्यावे या बाबतीत सर्व महिला या गोंधळल्या आहेत. मित्रांनो, ही KYC करत असताना जर आपण होमध्ये उत्तर दिले तरी देखील या योजनेतून आपण बाद होऊ शकतो किंवा नाहीमध्ये उत्तर दिले तरी देखील आपण या योजनेतून बाद होऊ शकतो. म्हणून या योजनेची KYC करण्याबाबतीत कोणत्याही व्यक्तीने किंवा त्या व्यक्तीने किंवा कुटुंबातील महिलांनी KYC करत असताना घाई करू नये. कारण हा जो प्रश्न आहे या बाबतीत जर आपण दोन्हीपैकी कोणताही उत्तर दिला तरी देखील आपली या योजनेतून नाव जे आहे ते कट होऊ शकते किंवा आपण अपात्र ठरू शकतात. म्हणून या योजनेबाबतीत KYC करत असताना घाई करणे टाळावे. आणि मित्रांनो, ही KYC करण्यासाठी कोणकोणती कागदपत्रे आवश्यक आहे? तर मित्रांनो, ही KYC करत असताना पात्र महिलेचे आधार कार्ड आणि त्या आधार कार्डशी लिंक असणारे मोबाईल क्रमांक हे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे त्या महिलेचे पती किंवा वडिलांचे आधार कार्ड देखील या योजनेकरता KYC करत असताना आपल्याला लागत असते किंवा आवश्यक असते. आणि त्याचप्रमाणे त्या आधार कार्डला देखील त्यांचे मोबाईल क्रमांक हे लिंक असणे आवश्यक आहे, महत्त्वाचे आहे.